चिंग्या, जा तुझ्या शेळ्या घेऊन ये, मग जाऊ भाकरी खायला आपण, बरं का?
बरं गोट्या, काल गुरं घेऊन नाही आला, कुठं गेलता?
काल बाहेर गेलतो जरा.
चिंग्या म्हणत होता म्हशी लावाय गेला म्हणून.
तुम्हाला बी कळतोय म्हशी लावायचं. अरे एवढं टाबर आहे तरी सगळं कळतंय का तुम्हाला? शाळा शिकित काय तुम्हाला?
आयला नागा भाऊ, अरे नागा भाऊ, तिकडे लय भारी पोरगी गेला काय जबराट, लय भारी दिसती, लय भारी गाडीवर काय त्या जाळीच्या आडे. हा लय भारी.
चल बरं बघून येऊ. चल बरं.
कुठे का इथंच होती का? ए अरे इथं इथंच होती का?
तो बघितली नसेल वाटतं का?
काय माहित ना, इथंच होती आता, इथंच होती ना.
कुठे गेली असेल रे? पण आलती का घरी?
काय माहित बाबा, इथंच होती आता, आलती का? ए अरे लय लयच भारी पोरगी.
लाईन आणतो का?
नाही बाबा, पण पोरगी लयच एक नंबरच पोरगी.
हा का?
हा
कुठे गेली असेल रे?
काय माहित बाबा,
हा कुठे गेली मग?
इथंच होती लागा आता, काय मिळ लागा ना, कुठे गेली काय नाही.
बघितली होतीस का पण?
अरे बघितली होती लागा मी.
तू हे काय खरं नाही, तुला भास बीस होता असते.
अरे ला नाही लागा मी बघितली, तिथे लयच भारी दिसते अरे, लयच भारी,
हा काय सांगतो तो काय बघितली होती का नाही का एवढी भारी पोरगी?
खरं म्हण लयच. अरे अशी पोरगी मी कधी आपल्या गावात बघितली नाही, जन्मात नाही बघितली कधी.
हा
हे अरे लय लयच भारी पोरगी.
बघ कसं बघतंय केंबाळ.
अरे लय लयच भारी पोरगी.
आलती का पण?
अरे आल तिला का मला लय आवडला का, ती लयच भारी दिसती.
हा काय सांगतोस?
अरे लयच भारी दिसती. काय काय माहित बा.
कुठे गेली असं हा? कोण होतं का दुसरं संग?
नाही लागा, एकटीच होती, काय दिसाना कुठं.
हा
आता इथंच होती, कुठं झाली.
जायला ही कस काय इथं? हा कुठं कुणाला ती माझी खपुर्डी कुठं गेली काय नाही, शिळी तिला बघत होतो.
कोणाला शोधता तुम्ही?
तू काय करते तू?
अरे असे टुकार धंदे सोडा, पोरीनं छेडत बसतोस का?
नाही
नाही मग कोणाला बघत होतास तू आता?
काय नाही, हे म्हणला होता ते आपलं.
काय काय रे, काय ती?
अरे ह्याला लय आवडली यार शिळी शिळी माझी खपुर्डी इकायची ह्याला, ती बघत होतो आम्ही.
ए यार काय
आणि होती का काय? अरे फिरती आपली.
ए बाबा, नाही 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 नाही
अरे हिच्या लाईन बिन हाणतो काही फिरती आपली. हा तसं काय करू नको रे बाबा. हा
ऐ मी आवडली का?
नाही नाही
येतो का माझ्या बरोबर?
ए यार काय मिळ मग?
नाही
काय रे, काय आवडली का? नाही आवडते नाही?
नाही
यायचं का मग माझ्या बरोबर? चल ना.
नाही नाही नको नको नको
अरे चल, अरे चल,
ए यार काय करतीस ए?
नको नको नको.
ऐ थांब.
ए फिरते. ए यार काय करतीस ए? सोड सोड, चल जाऊ का फिरते मी?
अरे थांब, कुठं चाललास?
हा नको ए मी नको.
चल माझ्या बरोबर. अरे ऐकून तर घे, आपल्याला तिकडे जायचंय गोटाकडं.
काय?
गोटा माहिती कुठे तर?
हा तिकडं असेल ना
चल मग दाखव मला कुठे. चल की.
येऊ का नको बाबा मी?
अरे चल ना. आणि तू कर धंदे सोड जरा.
मी नाही, मी नव्हतो.
पोरी बरोबर फिरते
ती ती होत एक जण, मी नव्हतो बाबा.
आणि तू बी त्याच्या बरोबर.
काय माहित आता त्याचं म्हातारं बांधलं का गेलं का.
तसं बी आहे बाबा, नको नाही काय कशाला मागाय.
हा
शाळा बंदच असणार.
हा राणा
म्हातार कुठे गेलं? कशाला काय उपटाय उपटायला गेलं?
मग मग
बरं जाऊ दे, उद्या तेवढं आण करून बघ. आता तुझी बारी बरं का ओळखी, मग मी आणि काय चल भाकरी खायला जाऊ मग. हा
आज.
गोटे गोटे काय करीत असती सारखं चार बारा गोटे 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 गोटे.
तुझं नाव घेऊ का?
हे चला कधी
लाडच नको निघायचं.
अरे लय लांब येतो ते, आज तर येतोय. नाही तर रोज तिकडं फार दाऱ्यात जात असतो.
नक्की इकडेच गेलाय का?
अरे गेला त्यो, त्याला मगाशी सोडून गेलो मी. ती आमची खपुर्डी शिळी त्याच्या बोकडा सोडली गोट्याच्या, त्याला हितवर सोडायला आलतो मी मगाशी.
कशाला रे?
सोडली तिला लागवड करायसाठी सोडली होती त्या गोट्याच्या बोकडातून त्यांच्या. तिकडच गेला असेल त्यो. लहान लेकरातच बसायचा लय नाद आहे त्याला, ते चिंग्यातून त्यांच्यात बसतोय बारका लेकरात. हो हिथंच असेल गोटे.
तो पण बारीकच आहे, त्याच्या कुठे मेंदू चालू.
हा तेवढं खरं. हो हिथूनच जाऊ.
काम असतं तो चांगलं असतं बरं का खायला, लय भारी असतं. ह्यानी ह्यानी रोग होत नाही माणसाला माहिती का?
अरे हिथं दिसतोय ला का ह्यो, ही काय ह्यो कामुन्या खातोय काय?
अरे कशाला आलाय का ह्यो नागोबावनी? अरे तू बी आली काय इकडं?
बसलाय कामुन्या खात ह्यो.
अरे कशाला आला हिला घेऊन इतक्या लांब?
अरे म्हणली आलती माझ्याकड, आली बा म्हणली गोट्या कुठे. मला नाही वय आमची खपुर्डी सोडाय आलतो तेव्हा माहिती होतं तू हिथंच असशील चिंग्यान तुम्ही, म्हणून मी हिथंच आलो हिला घेऊन बरोबर.
गोट्या घरी जा आणि ते कालचे कपडे घालून ये बरं.
कशाला?
अरे तू जा ना, जेवढं सांगितलं तेवढं कर की.
चल ना म्हणती तर चल.
नको नको ते मामा मामी लय खवळते मला, परत अजून बोंबलं ते माझ्या नावाने.
आय ते मामा मामी बघते, जा तू.
अरे नको ते मसाले माजलंय आता,
चल म्हणती तर.
आय मामालाही बघते, मामीलाही बघते आणि ती म्हसाडही बघते. तू जा आधी, जेवढं सांगितलं तेवढं कर.
कुकडं उधळत आहे. अरे तुला नाही ऐकायचं ती.
अरे तू ऐकतो ती म्हसाड काय, जा तू. जा तू कपडे बदलून ये.
कपडे बदलून ये.
पुढे जायचंय पण
अरे तू जाणार का? जेवढं सांगितलं तेवढं कर.
आता खाणीला का मामा
जातो का तू? जा ना लवकर ये.
हा
कुठे आहे रे गुरु?
संभाळ बर का, नाही तर जतीन कुठं कोणाच्या दहानाला.
हा हा नाही नाही.
कशाला आणलंय काय तुम्ही लागा नागोभाऊ मला इथं? मी रोज येतो इथं लागा. आणि इथं बसली काय बार वर येऊन
हो.
किती वेळ
तुझं पाय नाही दुखलं का इतकं वर यायला?
दुखला आता कोणाला सांगू?
सांगा मला तुम्ही कोणाला सांगू?
अरे ती जाऊ दे, ह्यो कसं बनवून आणलाय आधी सांग. टकाटक बनवू का नाही?
हा
खटाखट जंकी पंकी एक नंबर आलं बेस्ट.
परफेक्ट बसलाय ना मापात.
मग चॉईस काय साधी काय? आयला रोज घरी जाऊ काय असलीच मग?
हा मग मग हा
हा अरे लय जंकी पंकी राहायची सवय तिला, आजच घरी जाऊ काय आता रोज रोज?
हा असं
सांगकी पंकी नाही म्हणत रे त्याला, सोबत दिसतोय छान.
मग अरे लोक नाव ठेवतील काय म्हणते काय घातले असते.
हा
मग ते गबाडावानी झालं तर चांगलं वाटतं का?
बरं आहे आपलं गरीबा गुरीबाचं काय असते. ही बी काय कमी नाही दिसत, हिरोनी दिसते ती बी.
नाही रे दिसते आज दिसते.
हा खटाखट दिसते का नाही?
हा खटाखट लय भारी चोर.
पण तिची चॉईसच एक नंबर असते बरं का. काय गरज होती का असला आणायची?
कसं चांगला दिसतोय हिरो सारखा, आता येरा गबाळ्यासारखा, म्हणून ते हाणतात लोक.
गेलो तसं बी आहे म्हणा.
हा तसं बी आहे. कुणी मारतय.
नाही तर काय.
हा.
आय तू नको लय शानपणा करू. त्या दिवशी पाहून गेला होता मग सभापतीचा पोरगा आलो.
हाय, आपण काय कमी नाही, आपला तडाखा माहित नाही कोणाला. हा
हा म्हणूनच गेला डोक्याला पाय लावून पळून आणि हसतोय वरून अजून.
हसतोय काय?
धोड किलो त्यांनी ना आम्हाला परत मारायला तोच आलाय.
अरे पण द्यायचे ना दोन कानाखाली.
नाही नाही, आता तो बराबर त्याला हिसका दाखवला ह्यानी.
अय मग त्याचं ऐकायचं काय, त्याचे दोन कान पडील.
पण मी म्हणतो काय गरज होती का त्याच्या नादी लागायची?
हा मग काय मार खायचं का त्यांचा?
मार खायचा का? आर
अरे ते नाना आले म्हणून, नाहीतर त्याचं चांगलंच कण जिरवलं असतं मी.
काही म्हण बरं का, चांगला कड जिरीला बरं का हिने त्याच्या.
कोण तेच. हा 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 त्या पोराला का तडाखा आणला.
हा
हा
फण्याला फण्याला.
हा पाण्याला तडाखाच आणला का नाही?
म्हणे कोणतं जिरीलो वा हिनी, लय डेंजर वा.
हा? हो, मग लय बेकार आहे.
मला बी कवा कवा हिचं भ्या वाटतो बाबा, त्याच्यामुळे मी लय लांब असतो थरकून हिला.
हो आता मी बी हिच्यावणीच मी बी. हा
हा तर मला एक सांग, मी इथं रोजच येतो गुरं घेऊन, मग काय गरज होती का आज इथे यायची?
अरे आज तुझा वाढदिवस आहे तर म्हटलं देवाच्या पायाला काहीतरी माग.
अरे काय मागायची देवाला, कशाला काय पाहिजे आपल्याला, सगळं दिलंय आपल्याला.
काय पाहिजेच नाही तुला.
मामा आहे मामी आहे, एकदम खटाखट नागोभाऊ सारखे मित्र आहेत, तुझ्यासारखी पोरगी शिव्या द्यायला आम्हाला आहे का नाही नागोभाऊ?
त्याच्यात सगळं फसकालाच पोरगी आणि मामाची फसकालाच पोरगी फसकालाच आहे.
हा त्याच सुख खायला भेटलं पोटाला लय झालं. पण चल मरून दे, मामा मामी परत अजून वरडायची.
हा
चल पाया पडून पाटकून झालाय आधी.
उशीर झाला, पहिले उशीर झाला.
चल ना भाऊ
चला की काना काना तुमच्या पायाला काय गोळा उठला होय?
रोजचा भेट आलो होतो तिथं चिंचगिरी यायला.
आज तुझा वाढदिवस आहे म्हणून आलो आपण.
काय आज आलो उद्या आलो. चला आता डायरेक्ट घरी जायचंय ना.
हा चल तू घरी जायचं तुला सांगते. ऐ, ऐ, चल पुढं. चल प्रेमात सांगून तुला समजत नाही का रे तुला?
कशी सारखी हुकूम गाजी केलं तुझा.
मग तुला प्रेमात सांगितलं का? या पटकन.
आलं की पाऊस येईन बाबा, पावसा पाण्याचं लवकर.
हा चल ये लवकर. कुठं चालले बाबा इकडे? आयला कुठं आणलंय बा एवढ्या वर?
का तुम्ही तर रोज येता म्हणे.
आईला पण काही म्हणणार बुवा, आपण कवा नाही आलो राव इकडं असो.
राहिला का एवढ्या वर?
लयच भारी दिसतोय लागा इकडं.
अरे फसला झालंय ना.
नागूभाऊ,
हो ना, पवन चक्की आणखी.
हा काय कोण मी
ओ नागूभाऊ, इकडे या ना. अरे ये ना, इज्जतीत बोलवलं येतच नाही.
जाऊ का?
अरे ये आणि तिथं सांग.
अरे काय आहे?
अरे तू बस गपची तिथं.
थांब थांब मी सांगतो तुला गोटे. हा ए नाही रे बाबा.
अरे ऐकून घे ना, तू लक्ष ठेव ना कोण येतं कोण येते.
मग काय
घरी येतं.
काय हे
अरे ऐकून तर ऐकून घे ना शांततेत.
अजिबात नाही.
अडीचशे रुपये देत तुला.
हे एवढे वाढूळ वर आणले ना आता अडीचशे दाखवती काय मला टिकले? अजिबात जमणार नाही.
ए, ए, अरे काय म्हणता तुम्ही?
ए ए का बस, एवढे वाढूळ वर आणले ना आता काय अजिबात जाणार नाही मी.
अरे तू गप ना.
मला मागाशी सांगायचं ना मग. आता घरी लावते काय?
किती पाहिजे?
अजिबात जमणार नाही.
किती पाहिजे? पाचशे देऊ का?
किती?
पाचशे
पाचशे. हा जमतंय मग.
मी जातो का?
हा
सांग मग त्याला. चल असं हलकटच रे.
हा मग नसतोय जात नाही तर.
बरं बरं ठीक आहे, देते. जा जा.
हा नक्की त्याला नाही सांग.
त्याला सांग फोन आला मला अर्जंट अर्जंट फोन आला.
हा आणि पाचशे द्यावं लागतील.
अरे ते त्यांना विश्वास नाही का?
येऊ का रे गोटी?
ए, ए, नागे, अरे कुठं
अरे त्याला फोन, अरे त्याला फोन आला अर्जंट.
ए मला बोलिलंय. ए मला सोड
मी ह्यामुळे येत नव्हतो.
अरे
नाही नाही मी जातो आता.
ए, ए, अरे थांबाय तू, नको नको,
अरे त्याला काम आहे घरी. जा जा जा.
अरे मला बोलिवलंय आता.
अरे नको नको, थांब तरी
अरे
नाही नाही मी जातो
द्या.
अर्जंट फोन आला त्याचा, अर्जंट फोन आला.
आता, जातोय मी आता.
जा जा गोटू.
ए अरे हे काय करीन ना काय, नको.
नाही नाही आता तू बघ, मी तिथं थांबतो.
हा नाही नाही, ए नागे जाऊ नको काय.
ये तिथं. सोड मला, मला काम आलं. ए जाऊ दे, मला काम आलंय,
अरे हे काहीतरी करीन ना काय नागे.
जा ना.
ए अरे ऐकलं काय?
मला बोलिवलंय. बाय बाय, आम्ही चाललो.
अरे काय लपडेला काही? ए अरे
नको ओके.
अरे बस, अरे इथं बस ना.
नको नको, ब- मा- मी बरा इथं. ए नाग्या
काय काय जळलं रे त्याच्या?
नको लागा, कोणी बघितलं बघितलं तर लपड होईल का? ऐकला का तू?
तो ठेव तुला. मी हाय ना, मी हाय ना त्यासाठी.
काय कळत का नाही तुला?
तुला काय फक्त डोंगर बघायला आणलं का मग मी एवढं दूर?
नको नको, चल घरी.
गब्बस. हे बघ गोट्या, तुला शेवटचं सांगते. तुला असं वाटत नाही का तू मला लय टाळतोयस म्हणून?
खरंय तुझं, मी तुला टाळतोय बरं का मनापासून, पण माझी लय मजबुरी, काय करू मी तरी?
तुझं काय प्रॉब्लेम आहे ना ते एकदा सांगूनच टाक. नेहमी नेहमी तेच, तू पुढं पळतो, मी तुझ्या मागं पळते. किती दिवस चालायचं असं? मला एकटीलाच गरज आहे का?
अरे माझा बी लय जीव आहे तुझ्यावर, लय प्रेम आहे, नुसता आतून जाळ होतो, पण कुणाला सांगू? कुणाला सांगता येत नाही, बोलता येत नाही.
कधी दिसलं तर नाही. नेहमी तू पुढं पुढं, मी माग माग.
अरे मामा मामीनी लहानपणापासून सांभाळलंय, कसलं का व्हायना, खायला घातलंय, लोक त्यांना नाव ठेवते लग्न केलं पळून जाऊन तर. अरे माणूस की जिव्हाळा प्रेम हे फक्त बोलण्यापुरतं राहिले आज, बाकी तर काय नाही राहिलं. लोकांना फक्त पैसा आणि प्रतिष्ठा पाहिजे, ह्याच्याशिवाय काही सुचत नाही. पैशापुढं कोणाचं डोकं बी चलत नाही. लोकांचं बी खरंच आहे ना, पैसा तर लागतोच ना. नुसतं प्रेम करून पोट नाही भरत. माझा नाही शिक्षणाचा पत्त्या नाही काही, तू कशाच्या ह्याच्यावर लग्न करते बरं माझ्यावर?
मी म्हणलं का तुला तुझं शिक्षण पाहिजे का पैसा पाहिजे म्हणून?
सगळ्या भावनांशी खेळत आहेत माणसांच्या, माहिती का?
तू पण तेच करतोय. किती दिवस असं चालणार आहे? घरच्यांच्या मनाने फक्त मुली लग्न करतील आणि त्यांच्या आयुष्याचं वाटोळं करणार आहे. काहीतरी आपल्याला करायला पाहिजे ना. आणि तू तर फक्त स्वतःचा विचार केला, मामा मामीचा विचार केला, लोकांचा विचार केला, समाजाचा, माझा विचार केलास का? माझं काय होणार आहे? एखाद्या श्रीमंताशी लग्न होईल आणि राहावं लागेल मला तिथे बंदिस्त म्हणून. नंतर माझं काय मग? तू तुझ्या स्वतःच्या डोळ्याने बघतोयस, आठवड्यातून दोन स्थळं येतात. काय कमी आहे त्यांच्या इथं? पैसा आहे सगळे, पण माझ्या मनाने राहता येईल का मला? माझ्या मनासारखं वावरता येईल का? आणि उद्या तो बेवडा निघाला तर? तुला माहित नाही ग- श्रीमंताचे पोरं कसे असतात? चार लफडी असतात, बेवडी असतात, स- सतरा शौक असतात त्याला. त्याच्यानंतर मग माझं काय होणार? त्याचा विचार केला का तू?
हे बघ, देवाच्या जर मनात असलं ना तर शंभर टक्के आपलं लग्न होईल. पण तू दमधीर धर.
नसलं देवाच्या मनात तर?
बघू, शेवटी प्रेम काय ही आजमार असते. असं काय नाही की बाबा लग्न करावं म्हणूनच नियम आहे काही. लग्न न करता बी प्रेम राहील, तू असं काय समजू नको.
म्हणजे मी दुसऱ्या बरोबर लग्न केलं तरी प्रेम राहील का?
आता लाखो करोडो लोक येतात ज्यांना बी मामाच्या पोरीवर लय प्रेम असतं, पण नाही होत. कशामुळं? तर लोकांना फक्त पैसे पाहिजे असते. पैसे पुढं कोणाच काही चलत नाही. तू चार गोष्टी शिकलेली पुण्याला जाऊन, म्हणून तुला सगळी जगदुन्या कळत, म्हणून तुला वाटतं की दुनिया फक्त गोलच आहे, काहीच नाही बाकी.
मग लोकां घरचे मरू दे, आपण पळून जाऊन लग्न करू.
अरे नाही होऊ शकत लग्न,
गोट्या तुलाच करायचं नाहीये.
समाजाविरुद्ध नाही जाऊ शकत आपण. तू समजून घे ह्या गोष्टीला.
अरे गोट्या, मला तू पाहिजे. तू जिथं ठेवशील, जसं ठेवशील तसं मी राहीन. तू चटणी भाकर जे देशील तर मी राहायला तयार आहे. मला नाही पाहिजे तुझा पैसा, प्रतिष्ठा, काहीच. तू तू साथ दे ना, तू चल ना माझ्यासोबत.
मी आज इतक्या दिवस चांगलं वागलोय, चांगलं राहिलोय, की मला नाव कायम टिकवायचे. भले माझं काळीज करापलं तरी जमन, घुटमटून का होईना पण जगायची.
हे बघ गोट्या, मी तुला सगळं सांगितलेलं आहे. तू आता माझ्या डोक्याच्या बाहेरचा आहे. तू एक पट आणि घरचे दहा पट. मी आता कोणाला समजू शकत नाही. तुम्हाला आता माझं वाटोळच करायचंय ना, माझं वाटोळच करा.
अरे तसं नसतं, अरे गरिबी लय वाईट असती, तुला नाही कळत.
आणि हे बघ, याच्या पुढे माझ्याशी बोलायचं नाही अजिबात. मी चालली आता.
अरे अरे ऐक ना, अरे थांब ना, अरे काय येडी पोरगी बाई.